नमस्कार, आज आपण आकांक्षाच रेसिपीमध्ये आरोग्यदायी पाककृती पाहणार आहोत, अर्थातच खरवस. खरवस त्याची तयारी करत असतानाच आपण त्याच्या आरोग्याला असणारे फायदे नेहमीप्रमाणे जाणून घेणार आहोत. खरवस खाण्याचे काही फायदे: रोगप्रतिकारशक्ती वाढवते. गाईच्या दुधात इम्युनोग्लोब्युलिन नावाचे एक अँटीबॉडी असते जे रोगप्रतिकारशक्ती वाढवते. पचन सुधारते. खरवस पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढवते. खरवस रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढविण्यास उपयुक्त आहे. त्वचेसाठी फायदेशीर. खरवस त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे, कारण ते त्वचेला पोषण आणि ऊर्जा पुरवते. हाडांना मजबूत करते. खरवसामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते जे हाडे मजबूत करण्यास उपयुक्त ठरते. एक लिटर दूध या ठिकाणी मी घेतले आहे आणि त्याच्यामध्ये एक पेलाभर म्हणजे जवळजवळ शंभर सव्वाशे एम एल दुधाचा चिका. चिका म्हणजे गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतरचं पहिलं दूध. ते किती पौष्टिक आहे ते आपण आता फायद्यामध्ये पाहिलेलं आहेच. त्याच्यामध्ये मी जवळजवळ तीनशे ते चारशे ग्रॅम खडीसाखर बारीक करून घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही सेंद्रिय गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण आमच्या घरी सेंद्रिय गूळ खरवसामध्ये आवडत नाही म्हणून मी खडीसाखरेचा वापर केलेला आहे. तीही आरोग्याला चांगलीच असते.
आणि चमच्याने सतत ढवळून दुधामध्ये ते सर्व साहित्य एकत्र करीत आहे, मिक्स करत आहे. मी त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकलेली आहे. यापैकी तुम्ही एक कोणती तुम्हाला आवडत असेल ती पावडर टाकली तरी चालेल, परंतु मी या ठिकाणी दोन्ही वेलची पावडर पण आणि जायफळ पावडर पण याचा वापर केलेला आहे. आणि काजू अतिशय छोटे छोटे तुकडे करून त्यामध्ये मी सुकामेवा वापरलेला आहे. त्यामध्ये तुम्ही आणखी बदाम, पिस्ता वापरलं तरी हरकत नाही किंवा हे स्किप केलं नाही वापरलं तरी पण चालेल, हे ऐच्छिक आहे. सतत ढवळत राहिल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे याची खात्री करून झाल्यावर त्या पातेल्यावर झाकण ठेवून कुकरमध्ये मी ते ठेवलं आणि गॅसवरती ठेवून एक तीन ते चार शिट्या करून घेणार आहे. आणि चार शिट्या झाल्यानंतर आपला हा
कुकरला चार शिट्या केल्यानंतर आता जरा कुकर आपला थंड झालेला आहे पण आणि खरवस देखील तयार झालेला आहे पहा, पण अजून हे भांडं जरा गरमच आहे आणि ते अधिक थंड होण्यासाठी मी यातून काढून फ्रीजला ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर आपण ते सर्व करू शकतो, खाऊ शकतो.
फार सुंदर.